sukh mhanje नक्की Kay asta या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. नित्या रस्त्याच्या मधोमध उभी असते, त्याचवेळी अधिराज त्या ठिकाणी येतो, त्यामुळे ती बाजूला सरकते आणि मग त्यानंतर ती नाटक करत अधिराजला म्हणते की असा एखाद्या मुलीचा पाठलाग करणं, तिच्यावर पाळत ठेवणं म्हणजे हरॅसमेंट आहे. आणि ते ऐकून अधिराज नित्याकडे रागाने बघू लागतो. तर नित्या त्याच्या गळ्यात हात टाकत म्हणते की समजा मी तुझ्यासोबत अशी वागले तर तुला कसं वाटेल. त्यामुळे अधिराज चिडून म्हणतो की मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे माझ्यापासून लांब राहायचं. तर नित्या म्हणते आणि मी सुद्धा तुला लई वेळा सांगितलंय की जमणार नाही. आणि त्यामुळे अधिराज चिडून तिला बाजूला करतो. मात्र त्यावेळी त्याच्या हातामध्ये असणारा धागा नित्याच्या हातात असणाऱ्या ब्रेसलेटमध्ये अडकतो आणि ते बघून नित्या खूपच खुश होते. ती अधिराजला म्हणते की बघ, नियतीला सुद्धा मान्य नाही की आपण दोघांनी एकमेकांपासून लांब जावं, कारण नियतीनेच आपल्याला एका धाग्यामध्ये बांधलं आहे. आणि नित्याचं ते बोलणं ऐकून अधिराजला त्याच्या हातातील धागा जेव्हा जेव्हा नित्याच्या ब्रेसलेटमध्ये अडकलेला असतो तेव्हाचा प्रसंग आठवतो. मात्र त्यानंतर तो चिडूनच त्याच्या हातातील धागा काढतो आणि नित्याला म्हणतो की आता हा धागा तुटला आहे आणि मग तो रागातच तेथून निघून जातो. नित्या मात्र तिच्या गाडीमध्ये जी फाईल असते ती वाचत असते. ती मनाशी म्हणत असते की यात मला काही ना काही पुरावा नक्की सापडेल आणि मग मी अधिराज समोर हे सिद्ध करेल की या सगळ्यामध्ये माझा काही दोष नाही आहे, त्याच्यासोबत जे काही घडलं आहे ते मी घडवून आणलेलं नाही आणि मग त्याच्याही मनात माझी चांगली प्रतिमा निर्माण होईल. तर दुसरीकडे शेखर डोंगराच्या मार्गाने गावात जाण्यासाठी निघालेला असतो आणि तितक्यात त्याला रस्त्यावर शालिनीची कार दिसते, त्यामुळे तो लपून बसतो. शालिनी आणि सोमनाथ एका माणसाला भेटण्यासाठी आलेले असतात. त्या माणसाने सोमनाथला कॉल करून सांगितलेलं असतं की नंदिनी शिर्के पाटील मला दिसल्या आहेत आणि त्याचमुळे हे दोघेजण त्याला भेटण्यासाठी आलेले असतात. आणि मग तो माणूस शालिनी आणि सोमनाथला सांगतो की गावाबाहेर लवलीचं जे घर आहे ना तिथेच मी या बाईंना बघितलं. आणि ते ऐकून शालिनी आणि सोमनाथ आश्चर्याने एकमेकांकडे बघू लागतात. तर शेखरदाजी खूपच घाबरतात, त्यांना काय करावं ते सुचत नाही, कारण त्यावेळी माई घरी एकट्याच असतात. तर इकडे सोमनाथ त्या माणसाला विचारतो की तू खरंच याच म्हातारीला बघितलं ना? त्यावर तो माणूस सांगतो हो, मी यांनाच बघितलं, ती बाईसुद्धा यांच्याच सारखी दिसत होती, फरक फक्त एवढाच आहे की फोटोमधील बाईच्या अंगावर दागिने आहेत आणि त्या बाईच्या अंगावर दागिने नव्हते आणि मी तिला लवलीच्या घराबाहेरच बघितलं. आणि ते ऐकून शालिनी म्हणते की सोमनाथ, पटकन आपल्याला त्या ठिकाणी जायला हवं. तर इकडे शेखर खूप घाबरतो, काय करावं हे त्याला सुचत नाही आणि मग त्यानंतर तो लपत छपत शालिनीच्या कारच्या पाठीमागे जातो आणि टायर पंक्चर करतो.
तर इकडे तो माणूस सोमनाथकडे बक्षीस मागत असतो. तर सोमनाथ त्याला म्हणतो की आधी ती म्हातारी तर सापडू दे, मग मी तुला बक्षीस देतो, तोपर्यंत तू तुझा ॲड्रेस मला सेंड करून ठेव. त्यावर तो माणूस हो म्हणतो आणि तेथून निघून जातो. तर शालिनी म्हणत असते की जर खरंच ती नंदिनी शिर्के पाटील असेल तर मी तिला जिवंत सोडणार नाही, आज तिला मी जमिनीमध्ये गाडून टाकणार. आणि मग त्यानंतर ती सोमनाथला पटकन त्या ठिकाणी जायला सांगते. मात्र त्यावेळी सोमनाथच्या लक्षात येतं की कारचा टायर पंक्चर आहे. त्यामुळे शालिनी चिडून म्हणते की प्रत्येक कामात विघ्न यायलाच हवं का? आणि मग त्यानंतर सोमनाथ पटकन एका माणसाला कॉल करतो आणि पंक्चर काढण्यासाठी बोलावतो. तर शेखर दाजी त्या ठिकाणीच लपलेले असतात आणि ते स्वतःशीच म्हणत असतात की हे तर तुम्ही एकदम बेस्ट काम केलं आहे. आणि मग त्यानंतर ते पटकन तेथून निघून जातात. शालिनी त्यांना काही बघत नाही. त्यानंतर जेव्हा ते घरी पोहोचतात तेव्हा माई आणि लवली घरी असतात. शेखरराव घडलेला सगळा प्रकार त्या दोघांना सांगत म्हणतात की त्या शालिनीचा हात अगदी आपल्या गळ्यापर्यंत आला होता, कसेबसे आपण यातून वाचलो आहोत, नाहीतर आज माईसाहेबांना तिने पकडलंच असतं. तर माई म्हणत असतात की तिला खूपच घाई झाली आहे वाटतं मला भेटायची. तर लवली म्हणत असतो की माई, ती शालिनी शिर्के पाटील खरंच खूप डेंजर बाई आहे. त्यामुळे माई घाबरून विचारतात की काय झालं, तिने माझ्या जयदीप गौरीला काही केलं तर नाही ना? त्यावर लवली म्हणतो की नाही, तिने काही केलेलं नाही, मात्र तुला शोधण्यासाठी तिने सगळीकडे पॅम्पलेट वाटले आहेत, त्यावर तुझा फोटो आहे, त्यामुळे आता फक्त राजदादा नाही तर अनेक लोक तुझ्या मागे लागलेत, तुला शोधत आहेत. आणि मग शेखरही म्हणतात की हो माईसाहेब, तुम्ही त्या दिवशी तिच्यासमोर जायला नको होतं, म्हणजे आज आपल्यावर ही वेळ आलीच नसती. मात्र माई म्हणत असतात की मला तर असं वाटते की पुन्हा एकदा तिच्यासमोर जावं आणि तिचा गळाच पकडावा. त्या दिवशी हा लवली मला तेथून घेऊन आला म्हणून, नाहीतर मी तिला तिथेच मारून टाकली असती. मात्र शेखर तिला म्हणतात की माईसाहेब, मी तुम्हाला असं काही करू देणार नाही, जर तुम्हाला काही झालं तर मग आम्ही काय करणार? माई म्हणतात पण मला एकदा तिला भेटायचंच आहे. तर लवली म्हणतो की माझ्याकडे एक आयडिया आहे, माईंची आणि त्या शालिनीची भेट नक्की होईल, पण ती आडमार्गाने. त्यावर शेखर आणि माई विचारतात कसं? तर लवली हसतच सांगतो की ते कळेलच तुम्हाला. त्यानंतर मग संध्याकाळी नित्या घरी येते. त्या पतसंस्थेच्या मॅनेजरने नित्याला जी फाईल दिलेली असते तीच फाईल ती वाचत असते. तिला सतत सकाळी घडलेला प्रकार आठवत असतो आणि मग ती फाईल वाचता वाचता मनाशीच म्हणते की या फाईलमध्ये अधिराजबद्दल तर काहीच माहिती नाही आहे, मग त्या मॅनेजरने मला ही फाईल का दिली असेल? आणि मग त्याचवेळी तिला त्या फाईलमध्ये वसुंधराबद्दलची काही माहिती मिळते आणि ते सगळं काही वाचून तिला तर मोठा धक्काच बसतो, कारण वसुंधरा तिच्याच पतसंस्थेमधील पैसे लाटत असते, फ्रॉड करत असते. आणि हे सगळं कळल्यावर नित्या खूपच चिडते. ती म्हणते की सरपंच बाई किती मोठ्या फ्रॉड आहेत. आणि तितक्यात नित्याची आई त्या ठिकाणी येते.
ती चिडूनच नित्याला विचारत असते की कुठे होती तू दिवसभर? आणि त्यावेळी नित्या म्हणते की मम्मा ते सगळं जाऊ दे, पण आधी हे बघ. आणि मग ती फाईल तिच्या आईला दाखवते आणि म्हणत असते की बघ, या सरपंचबाईंनी त्यांच्याच पतसंस्थेमध्ये किती मोठा फ्रॉड केला आहे आणि अशा फ्रॉड बाईसोबत मला बिझनेस करायचा नाही, तिला आत्ताच्या आत्ता आपल्या प्रोजेक्टमधून काढून टाक. मात्र नित्याची आई म्हणते की अगं ती बाई राजकारणी आहे आणि राजकारण्यांना असे अनेक छोटे मोठे फ्रॉड करावेच लागतात आणि तिने आपलं तर काही नुकसान केलं नाही ना, मग जाऊ दे. मात्र नित्या काही ऐकत नाही. ती म्हणते की अगं मम्मा, त्या बाईने खूप मोठा फ्रॉड केला आहे आणि जरी आपलं नुकसान केलं नसलं ना तरी अधिराजचं नुकसान झालं आहे. मात्र तिची आई म्हणते की नित्या, मी आपल्याबद्दल बोलते, त्या अधिराजबद्दल नाही. आणि ती नित्याला सांगते की या सगळ्यामध्ये तू डोकं घालायचं नाही, हा तुझा बिझनेस नाही आहे, त्यामुळे तू या सगळ्यापासून लांब राहा, मी तुला शेवटचं सांगते. आणि मग ती तेथून निघून जाते. मात्र नित्या म्हणते की नाही सरपंच बाई, आता मी तुम्हाला सोडणार नाही, तुमचा खरा चेहरा मी सगळ्या जगासमोर आणणार, बघाच तुम्ही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी शालिनी माईंबद्दल काही माहिती मिळते की नाही याचीच वाट बघत असते. तर तो सोमनाथ त्याच्या सगळ्या माणसांना कॉल करून त्यांना माईंबद्दल काही माहिती मिळाली आहे की नाही हे त्यांना विचारत असतो, पण त्याला कुठून काहीच माहिती मिळत नाही. त्यामुळे शालिनी खूप वैतागलेली असते. तर तो सोमनाथ सगळीकडे चौकशी करतो, मात्र त्याला कुठूनही काही माहिती मिळत नाही. आणि मग तो शालिनीला म्हणतो की मॅडम, मी माझ्या सगळ्या माणसांना कामाला लावलंय, कुठून ना कुठून आपल्याला माहिती नक्की मिळेल, तुम्ही काही काळजी करू नका. तर दुसरीकडे अधिराज रेस्ट हाऊसवर जाण्यासाठी निघालेला असतो आणि तितक्यात लवली त्या ठिकाणी येतो. तो अधिराजला सांगतो की तू मला जो कागद दिला होता ना, त्यातील म्हातारीला मी शोधलं आहे, ती मला सापडली आहे. आणि ते ऐकून अधिराजला तर धक्काच बसतो. तो विचारतो की कुठे आहे ती बाई? आणि त्यावर लवली सांगतो की तिकडे माळावर. त्यावर अधिराज विचारतो अरे मग तू त्यांना इकडे घेऊन का नाही आला? त्यावर लवली नाटक करत म्हणतो की ते तर मला सुचलंच नाही, मी आधी तुला सांगायला आलो. आणि मग ते दोघेजण लगेच माळावर जाण्यासाठी निघतात. दुसरीकडे शालिनी आणि सोमनाथ माईंबद्दलच बोलत असतात. शालिनी म्हणत असते की मला खरंच कळत नाहीये की ती माई जिवंत कशी राहिली, ती त्यावेळी कशी काय वाचली. तर सोमनाथ तिला म्हणत असतो की शालिनी मॅडम, तुम्ही राग येऊ देऊ नका, पण तुम्हाला खरंच असं वाटतंय का की त्या दिवशी तुम्हाला जी म्हातारी दिसली ती नंदिनी शिर्के पाटीलच होती? आणि त्यावर शालिनी म्हणते की हो, ती तीच होती, मी तिला स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय. आणि त्यावेळी सोमनाथ तिला सांगतो की तसं नाही मॅडम, मात्र त्या दिवशी तुम्ही दिवसभर नंदिनी शिर्के पाटीलचं नाव अनेकदा घेतलं होतं, तिच्याच नावाने आपण तो व्यवसाय सुरू केला होता आणि तिचं कटआउटसुद्धा तुमच्या समोरच होतं आणि त्या दिवशी तुम्ही गोळ्यासुद्धा घेतल्या नव्हत्या, त्यामुळे मला असं वाटते की कदाचित तुम्हाला भास झाला असेल.
आणि त्यावेळी शालिनी म्हणते की कदाचित असंही असू शकतं, पण त्या दिवशी मग ती म्हातारी त्या ठिकाणी आली होती, ती कोण होती हे तर कळायला हवं ना. त्यावर सोमनाथ म्हणतो हो ते कळेलच आपल्याला, तुम्ही काही काळजी करू नका, त्या म्हातारीला मी शोधून काढतो. आणि त्यावर शालिनी म्हणते ठीक आहे. मात्र ती पुढे म्हणत असते की इकडे आल्यापासून माझ्यासोबत काय घडत आहे तेच मला कळत नाही. आधी माझ्यासमोर नित्या आणि अधिराज आले तेव्हा मला असं वाटलं की जयदीप आणि गौरी परत आले आहेत, त्यांचा पुनर्जन्म झाला आहे, पण ते कुठे क्लिअर होत नाही तेव्हाच या माई आल्या. आता ती बाई खरंच जर जिवंत असेल ना तर मी तिला त्या क्षणी मारून टाकणार. आणि तितक्यात तिला अधिराजचा कॉल येतो. अधिराज तिला सांगतो की मालकीनबाई तुमच्या सासूबाई मला सापडल्या आहेत. आणि ते ऐकून शालिनीला आश्चर्य वाटतं. ती विचारते की कुठे आहे ती म्हातारी. त्यावर अधिराज विचारतो म्हातारी? तर शालिनी पटकन नाटक करत म्हणते म्हणजे माझ्या सासूबाई कुठे आहेत, मला त्यांना भेटायचं आहे. आणि त्यावर अधिराज सांगतो की मालकीनबाई तुम्ही काळजी करू नका, मी त्यांना थोड्याच वेळात रेस्ट हाऊसवर घेऊन येतो. त्यानंतर मग लवली अधिराजकडे जात नाटक करत म्हणतो की राजदा तुझ्याचमुळे आज ती बाई आपल्याला सापडली, माझ्या मूर्खपणामुळे तर ती पुन्हा निघून गेली असती. आणि मग अधिराज त्याला सांगतो की तू पटकन रिक्षावाल्याला इथे बोलावून घे, आपण रेस्ट हाऊसवर जाऊ. आणि त्यावर लवली हो म्हणतो आणि एका रिक्षावाल्याला कॉल करतो. दुसरीकडे शालिनी सोमनाथला सांगत असते की अधिराजने तर त्याने दिलेलं प्रॉमिस पाळलं आहे, आता बघूयात तो जी बाई घरी घेऊन येतो ती नेमकी कोण आहे ते. आणि मग त्यानंतर लवली आणि अधिराज माळावर ज्या बाई असतात त्यांना घेऊन रेस्ट हाऊसवर जाण्यासाठी निघतात. रेस्ट हाऊसवर सगळेजण त्यांचीच वाट बघत असतात. राजमा, नित्या, नित्याची आईसुद्धा त्या ठिकाणीच असतात. आणि मग त्याचवेळी अधिराज त्या ठिकाणी येतो. शालिनी त्याला विचारते की कुठे आहेत माझ्या सासूबाई? तर अधिराज सांगतो की त्या रिक्षामधून येत आहेत. आणि मग थोड्याच वेळामध्ये लवली त्या बाईंना घेऊन त्या ठिकाणी येतो. त्यांनी माईंप्रमाणेच पांढरी साडी नेसलेली असते, मात्र त्यांचा चेहरा झाकलेला असतो. शालिनी घाबरूनच त्यांच्याकडे बघत असते आणि मग त्यानंतर ती त्या बाईच्या समोर जाते आणि तिच्या चेहऱ्यावरील पदर बाजूला करते आणि तिचा चेहरा बघून तर शालिनीला धक्काच बसतो. इतरही सगळेजण आश्चर्याने बघत असतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत नित्या वसुंधराला चॅलेंज देते की पुढच्या चोवीस तासांमध्ये मी तुझं खरं रूप सगळ्यांसमोर आणेल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.